मी असं सांगेन की मेन हायपो आणि हायपर ह्या ज्या दोन कंडिशन आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर. हं.
सो हायपोमधल्याच काही कंडिशनचा आपण आधी चर्चा करूयात.
बिलकुल बिलकुल.
हॅशिमोटोज हा त्यातलाच एक प्रकार.
हो.
एक प्रकारचा हायपोथायरॉइडिझमच तो असतो, त्याच्यामध्ये टी एस एच लेवल्सच डिस्टर्ब असतात, प्लस ऑटोइम्युन कंडिशन असल्यामुळं शरीरातल्या त्या अँटीबॉडीज वाढलेल्या असतात.
बरं. हं, हं. बरं.
हे होण्याची कारणं थोडीफार वेगळी असू शकतात बरं का.
हं, हं.
म्हणजे जेनेटिक याला आपण म्हणू शकतो हॅशिमोटोजला. पेरेंट्सना किंवा त्यांच्या फॅमिली मेंबर्समध्ये कोणाला ऑटो इम्युन डिसिजेस असतील, टाईप वन डायबिटीज किंवा काही क्रोनिक इलनेस त्यांच्यामध्ये असेल, तर ते जीन्स कॅरी फॉरवर्ड होऊ शकतात आणि मुलांमध्ये सुद्धा हा डिटेक्ट होताना दिसतो.
ओके. ओके. हं, हं. हा महत्त्वाचा मुद्दा आहे खरं. मी कधीच विचार केला नव्हता हा जेनेटिकल पण असू शकतो म्हणून.
येस येस नक्कीच.
ओके.
सो आणि म्हणूनच तो क्रिटिकल पण होतो, कारण जन्मताच ते जीन्स तुमच्या शरीरात आलेले असतात.
राइट. हं.
दुसरा त्याचं कारण असतं की व्हायरल इन्फेक्शन, इन्फेक्शन ॲक्यूट इन्फेक्शन कुठल्याही पद्धतीचं.
हं, हं. बरं.
मे बी आता करोनाच्या काळात आपण पाहिलं, ज्यांना करोना होऊन गेला त्याच्यानंतर खूपशा लोकांना thyroid किंवा बी पी किंवा शुगर ही डिटेक्ट होताना दिसली आपल्याला.
हं, हं. हो, हो.
सो जर इन्फेक्शन जे आपल्याला शरीरामध्ये घडतं त्याच्यामुळे सुद्धा त्या अँटीबॉडीज आपल्या शरीरात तयार होतात.
हं, हं.
ॲक्च्युली तर तयार झालेले असतात त्या दुसऱ्या इन्फेक्शनला लढण्यासाठी, पण त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर असाही होताना दिसतो.
राइट. हो.
काही पद्धतीचे मेडिसिन्स जर आपण लाँग टर्म घेत असू तर त्याहीमुळं अशा अँटीबॉडीज आपल्या शरीरात येतात. जसं की काही मेंटल डिसऑर्डर म्हणा किंवा सायकॅट्रिक काही ट्रीटमेंट आपण घेत असू किंवा
बरं. किंवा एखाद्या पर्टिक्युलर आजाराची लाँग टर्म ट्रीटमेंट जर चालू असेल ती.
लाँग टर्म ट्रीटमेंट आपण घेत असू किंवा हार्ट रिलेटेड रिदमिक काही वेळेला पल्स रेट असतो, अरिदमिक अरिदमिया म्हणतो त्याला आपण, तर त्या केसेसमध्ये जर आपण लाँग टर्म काही मेडिसिन्स घेत असू तर त्यामुळं सुद्धा हॅशिमोटोज होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं, हं. बरं.
किंवा मग काही रेडिओ जे न्यूक्लिअर रेज असतात त्याला जर एक्सपोजर आपलं जास्त असेल तर त्यावेळेला सुद्धा आपल्या शरीरात अशा अँटीबॉडीज तयार होऊ शकतात आणि या हॅशिमोटोज पद्धतीचा हायपोथायरॉइडिझम आपल्याला होऊ शकतो.
हं, हं. बरं.
सो या केसेसमध्ये पेशंट जे असतात ते खूप पॅनिक मोडमध्ये असतात की बरं आता आपले thyroid फ्री फॉरएव्हरमध्ये सुद्धा सगळे पेशंट एकत्र असतात, त्यावेळेला जे सबक्लिनिकलमधले त्यांची रिकव्हरी खूप फास्ट होते आणि hashimoto's पद्धतीच्या लोकांना सिम्टमॅटिक रिव्हर्सल दिसतं, पण मग टी एस एच म्हणा किंवा त्यांच्या अँटीबॉडीजचं जे प्रमाण आहे ते कमी व्हायला आपल्याला सिग्निफिकंट वेळ देणं फार महत्त्वाचं असतं.
हं, हं. बरोबर. हं. वेळ देणं गरजेचं आहे. मग अ, याचं पर्सेंटेज किती आहे?
हॅशिमोटोचं पर्सेंटेज तसं कमी आहे. मी पहिल्यांदा जसं म्हटलं एट्टी पर्सेंट लोकं जे असतात ते हायपोथायरॉइडिझममध्ये असतात, टेन पर्सेंट असतात ते हायपरमध्ये येतात.
ते हायपो हं.
आणि पुढचे जे टेन पर्सेंट आहेत ना, ते मग या अशा क्रिटिकल कंडिशन्समध्ये येतात.
हं, हं.
ते हायपो किंवा हायपरचे पण आता काही आपण क्रिटिकल कंडिशन्स बघूया.
बरोबर.
सो असे दहा टक्केच लोक आहेत जे दोन्ही पद्धतीच्या थायरॉईडमध्ये क्रिटिकल स्टेजमध्ये आहेत म्हणायला हरकत नाही आहे.
हं, हं, हं.
सो अजून एक हायपोथायरॉइडिझमची कंडिशन आहे, ती म्हणजे congenital hypothyroidism.
बरं.
जसं तू आता म्हणालीस की लहान मुलांना पण thyroid होतो का, तर नक्कीच होतो.
हो ना. हो, हो.
जन्मतःच एकतर त्यांच्यामध्ये thyroid ग्लँड नसेल असंही होऊ शकतं.
असं होऊ शकतं?
येस, असंही होऊ शकतं. एखादा ऑर्गन, एखादा अवयव नाही आहे,
ओ. हं, हं.
किंवा त्याला आपण हायपोथायरॉइडिझमलाच म्हणतो अंडर ॲक्टिव्ह thyroid.
बरं.
त्यांच्या केसमध्ये जेव्हा थायरॉईडचे हार्मोन्स योग्य प्रमाणात तयार होत नाहीत, तेव्हा त्या लहान मुलांना बाय बर्थ हे या पद्धतीचा congenital thyroid दिसू शकतो.
ओके.
सो अशा केसेस मध्ये ते डिटेक्ट व्हायला सुद्धा बराच वेळ लागतो काही वेळेला.
ॲक्चुअली यावर माझा एक प्रश्न आहे.
<laughs> येस.
प्रेग्नन्सीमध्ये काही टेस्ट केल्या जातात डॉक्टर बऱ्याचशा अनॉमली टेस्ट किंवा हे की येणाऱ्या बाळाला अ, काही आजार तर नाही आहेत ना, मग हे डिटेक्ट होत नाही का तिथे?
हो, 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 हो. येस. आहे का? बरोबर. थायरॉईडचं त्याच्यामध्ये डिटेक्ट नाही होत.
का बरं होत नाही?
कंजेनायटल ॲनॉमलीजमध्ये काही फिजिकल डिफॉर्मिटी असेल तर ती मेनली कळते.
हं, हं.
हार्टला काही प्रॉब्लेम आहे, हार्ट बीट्स नीट नाही आहेत किंवा होल आहे, ऑर्गनमध्ये काही प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
सो त्या केसेस आपण नक्कीच बघू शकतो. पण येस, ऑफकोर्स तू आता जसं म्हणालीस की thyroid मिसिंग असेल तर ते आपल्याला डिटेक्ट होऊ शकतं.
हं. एक्झॅक्टली. हां.
पण खूप कमी, खूप रेअर, कारण ती ग्लँडच इतकी छोटी असते की तुम्ही बेबीच्या ह्याच्यामध्ये सोनोग्राफीमध्ये किंवा त्या स्कॅनमध्ये ती डिटेक्ट पण होत नसते.
हं. ओके.
सो या केसेसमध्ये ते थोडंसं अवघड असतं की त्या टेस्टमधून या गोष्टी आपल्याला समजणं.
हो ना, म्हणजे हं, हं.
आणि प्रेग्नन्सीमध्ये पण आईला जर thyroid असेल, गोळ्यांचे डोस आईच्या जास्त असतील तर ते जीन्स बाळामध्ये कॅरी फॉरवर्ड होऊ शकतात.
ओके.
सो काही केसेसमध्ये आपण आफ्टर डिलिव्हरी बाळाचे सुद्धा ब्लड टेस्ट करायला सजेस्ट करू शकतो की आईला जर हेवी किंवा या हॅशिमोटोज पद्धतीचा thyroid असेल, गोळ्यांचे डोस खूप जास्त असतील तर ते आपण चेक करणं गरजेचं आहे.
सजेस्ट करतो. ओके. हं, हं.
सो बेबीला सुद्धा काही ट्रीटमेंट किंवा काळजी घ्यायची गरज असेल ती आपण ती लवकर सुरू करू शकतो.
सुरू करू शकतो. ओके. हा लहान मुलांचा एक. आता ह्याच्या व्यतिरिक्त काही आहेत अजून?
येस, अजूनही हायपोथायरॉइडिझमची कंडिशन <laughs> नक्कीच हायपोथायरॉइडिझममध्ये अजूनही अशा कंडिशन आपल्याला दिसतात की काही पेशंट हायपरथायरॉइडिझमचे असतात, त्याची ओव्हर ट्रीटमेंट घेतल्यामुळं ते हायपोथायरॉइडिझममध्ये जातात.
म्हणजे असू नयेत असं मला वाटतंय, पण तरीही असतील तर? हं. मग ह्या दोष कोणाला द्यायचा?
हां, सो ॲक्च्युली कसं होतं की डॉक्टरांनी आपल्याला गोळ्या दिल्यात आणि तुम्ही लाईफटाईम त्या घ्यायच्या आहेत हे सांगितलं जातं. मग ती जबाबदारी खरं तर पेशंटची किंवा आपली असते ते मॉनिटरिंग करणं की मी गोळ्या घेते ते योग्य आहे का, मी गोळ्या घेत असताना त्याचे काय इफेक्ट्स आपल्या शरीरावर दिसत आहेत, ते रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत का, नॉर्मल येत असेल तर मी मेडिसिन टेपर ऑफ करते का.
म्हणजे वारंवार चेक करत हे पण गरजेचं आहे.
येस. खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या डिसीजमध्ये असता, कित्येक पेशंट्स आम्ही बघतो वर्षानुवर्ष त्यांनी टेस्टच केलेल्या नसतात आणि शंभर तर शंभर एम सी जीची गोळी डेली बेसिसवरती घेत असतात.
ओके. आई गं.
सो अशा केसेसमध्ये जेव्हा तुम्ही हाय लेवलमध्ये एखाद्या गोष्टीची ट्रीटमेंट घेता, सो कधीतरी ते रिव्हर्स होणार आहे, नॉर्मल होणार आहे आणि ते उलटा इफेक्ट करू शकतं.
हं, हं. एक्झॅक्टली. आणि जर तुम्ही इतर पण लाईफस्टाईल तुमची जर व्यवस्थित ठेवली असेल तर तो रिव्हर्स होणार आणि तरी कंटिन्युअसली तुम्ही जर गोळ्या चालूच ठेवल्या तर त्याचं डायव्हर्स इफेक्ट होणार.
तो रिव्हर्स होणार. मेडिसिन घेत खूप जास्त त्याचा इफेक्ट दिसतो आपल्याला. अजून एक आहे ते आयोडीन डिफिशियन्सीमुळं होणारा हायपोथायरॉइडिझम.
बरं.
सो आपण बघतोच आहे की आयोडीनची डिफिशियन्सी किंवा ती त्याची जर कमतरता असेल, जे thyroid हार्मोन तयार करायला अतिशय उपयुक्त असतं.
हं. हं.
सो तशी कमतरता असेल तरी पण आपल्याला हायपोथायरॉइडिझम ही कंडिशन दिसू शकते.
बरं.
याचं उलटं पण होतं बरं का, म्हणजे आयोडीन एक्सेस झालं तर हायपरमध्ये सुद्धा आपण जाऊ शकतो.
तर हाय हायपरमध्ये जातात. ओके.
सो मी फक्त हेल्दी डाएट करते आहे किंवा एकच छान गोष्ट मी कायमस्वरूपी करते म्हणून मी क हेल्दी आहे का?
हं.
कुठलीही गोष्ट एक्सेस स्वरूपात तुम्ही केली तर त्याचा तोटाच होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे तुमचं चेक पॉईंट असणं गरजेचं आहे, मॉनिटरिंग असणं गरजेचं आहे.
आणि कुठेतरी चेक पॉइंट असणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही मेडिसिन घेताय, सो मेडिसिन घेत असताना तुम्ही इतकं गाफील राहून नाही चालणार, कारण ॲलोपॅथीचे मेडिसिन आहे, त्याच्यात काही ना काही केमिकल असतं, ते केमिकल तुम्ही रोज आपल्या शरीरात इंट्रोड्यूस करताय.
हं. बरोबर आहे. बरोबर.
सो त्याचे काय इफेक्ट आहेत, साईड इफेक्ट आहेत, हे आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं नक्कीच असतं.
बरोबर.
हे हायपोथायरॉइडिझमचे हे काही कंडिशन्स होत्या.
कंडिशन्स होत्या.